सँडविच बनवण्याच्या अगोदरची ही पूर्वतयारी. इथं बटाट्याची भाजी बनवली आहे. इथं जिरा, मोहरी, कोथिंबीर, कढीपत्ता, हिरवी मिरची थोडीशी टाकून ही भाजी बनवून घेतली. इथं हे टमॅटो, कांदा, काकडी अशा प्रकारे मी कट करून घेतले. इथं आहे ते चीज क्यूब, सॉस आणि ब्रेड. तर आज नाश्त्यासाठी फक्त ब्रेड सँडविच आहे. तर चला तर मग मी बनवते. म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया रेसिपी. तर आता बनवून घेते पटकन.
नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मस्त ना? तर मस्त असायलाच पाहिजे. तर आज ना मी बनवणार होते ब्रेड सॅन्डविच, कारण ना कसं दररोज तेच तेच खाऊन मुलांना पण कंटाळा येतो, आपल्याला पण कधीतरी वेगळं आपण पण खावं. तर म्हणलं चला आज ब्रेड सॅन्डविच बनवूया. तर घरात पण होतं सर्व साहित्य, त्याच्यामुळे म्हणलं करून बघूया. तर तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करूया म्हणलं, म्हणून चला. तर आता मी तुम्ही पूर्वतया तयारी तर बघितलीच असेल, तर पूर्वतयारी सर्व करून घेतली मी पटकन आणि मग व्हिडिओला सुरुवात केली. तर इथं ब्रेड घेतले, ब्रेडला सॉस लावून घेतला सर्व, नंतर बटाट्याची भाजी टाकली. तर हे सर्वांनाच माहिती असेल की ब्रेड सॅन्डविच कसं बनवतात, पण प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी. तर इथं बटाट्याची भाजी ब्रेडवर टाकून घेतली, नंतर टमॅटो, कांदा, काकडीचे स्लाइस ठेवले, नंतर चीज किसून टाकलं. काय झालं ना, अगोदर माझ्या लक्षातच नव्हतं की चीज टाकायचं म्हणून, नंतर लक्षात आलं की हां अरे चीज राहिलं म्हणून. मग परत मग मी चीज टाकलं किसून. आता तवा गरम करायला ठेवला मी, डोश्याचा तवा, कारण माझ्याकडनं सँडविचचा पॅन नाही आहे, त्याच्यामुळं तव्यावरतीच मी करून घेतलं. इथं तवा गरम करून घेतला आणि त्यावरती तूप टाकलं, आपलं घरात बनवलेलं तूप. कोणी बटरमध्ये पण भाजतं, बटर तूप, तर तुपामध्ये पण छान लागतं. मग तूप टाकून घेतलं तव्यावरती आणि मस्तपैकी असं दोन्ही साईडनं मी ब्रेड भाजून घेतला एकदम मंद आचेवर. आता एक साईड भाजली, दुसऱ्या साईडनं पण मी भाजून घेते. कधीतरी वेगळं काहीतरी ट्राय करून बघायला काय हरकत. आपण केलं तर मुलांना पण खायला भेटणार ना, आपण नाही केलं तर मग काय. त्याच्यामुळं असं नवीन नवीन पदार्थ करत राहायचं.
तर इथं इथं मी दोन्ही साईडनं मस्तपैकी असं खरपूस भाजून घेतला. आता swarajला खायला देते, कट करते आणि सॉसवरे त्याला खायला मी देते. तर काय होतं ना, रिपीट रिपीट असे शब्द परत परत बोलण्यात येतात, त्याच्यामुळं काही जणांना वाटतं की तुम्ही एकच शब्द दोनदा दोनदा बोलतो, पण कसं असतं ना, सवय नसते कॅमेऱ्यासमोर बोलायची, त्याच्यामुळं रिपीट रिपीट शब्द येतात. तर हळूहळू सवय होईल. असं नाही आहे की मोबाईल कॅमेरा धरला आणि लगेच आपण त्यासमोर बोल बोलतो, असं नाही होणार, कारण वेळ लागतो कोणत्याही गोष्टीला. तर सवय लागेल हळूहळू मला पण. तर आता virajला हे swarajला मी खायला देते. तर पहिला सँडविच बनवलं, वि swarajला खायला दिला आणि नंतर मग मी अशाच प्रकारे आम्हाला सर्व सँडविच बनवून घेतले. तर अशा प्रकारे मी पूर्ण सँडविच बनवून घेते आम्हालाही. आणि पूर्ण व्हिडिओ रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यांना धन्यवाद.